नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता नीलांबरी ही भूमीला बाहेर बोलावते आणि म्हणते की अगं भूमी, इतका वेळ काय करत होतीस, मी तुझी वाट पाहत होते. ती म्हणते की आई बोल ना, काय झालंय? तेव्हा ती म्हणते की अगं तुझ्यासाठी लग्नाचं प्रपोजल आलंय भानुशाली वकिलांचं. भानुशाली बाहेरून बघतच असतात. भूमी म्हणते की तुला त्यांनी असं सांगितलंय का की त्यांनी लग्नाला होकार वगैरे दिला असं काही? तेव्हा ती म्हणते की अगं सांगायला कशाला हवंय, मला चेहऱ्यावरचं भरपूर चांगलं दिसतं. अगं त्यांना तुझ्याशी लग्न करायचे आहे, तसं त्यांनी उघड उघड नाही सांगितलं, पण असं फिरतं फिरतं सांगितलंय, बहुतेक ते तुला प्रपोज करणार आहेत. त्याच वेळेला नीलांबरी म्हणते की अगं किती चांगला माणूस आहे तो, पैशाने गडगंज, दिसायलाही छान आणि बाकी सगळंही छान, वकील मोठा आहे तो, मग कशाला काळजी? तेव्हा भूमी म्हणते की आई अगं पण मला बरोबर वाटत नाही आहे हे सगळं, मी इथे काम करते. नीलांबरी म्हणते की अगं आता इथे काम करण्याची काय गरज आहे, सगळं जर व्यवस्थित सेटल झालीस तर काहीच कामाची गरज नाही ना तुला. तेव्हा आता तितक्यातच आकाश हा भूमीला फोन करून लवकर वरती ये, कुठे आहेस तू असं बोलावून घेतो. आणि तितक्यात भूमी म्हणते की हो हो आकाश मी आलेच हा, असं म्हणून ती फोन ठेवून देते आणि लवकर पळत असते. नीलांबरी म्हणते की अगं थांब, मला बोलू दे तुझ्याशी. तेव्हा ती म्हणते की आई आपण या विषयावर नंतर बोलूया ना, अगं मला आकाशने अर्जंट बोलावले, काहीतरी असेल काम, असं म्हणून ती तिथून पळ काढते. भानुशाली पटकन धावत येतात आणि विचारतात की काय हो, काय झालं, भूमी काय म्हणाली? तेव्हा ती म्हणते की कसली काय बोलायला भूमी, भूमी काही बोलायला जाणार तर तितक्यातच मध्येच तो आकाश तडमडला. मी तर सांगते वकील साहेब, तुमच्या आता आकाश तो पाचवीलाच पुजलेला आहे, काही झालं तरी मध्ये बोलायचं झालं तरी मध्येच तडमडतो, पण हो लवकरात लवकर तुम्हाला घाई करायला हवी हा. अहो ते सगळं व्हायच्या आत, त्यांचं काही बोलणं व्हायच्या आत तुम्ही त्याला लग्नाचा प्रपोज करून टाका, म्हणजे कसं आहे लवकरात लवकर तुमचं लग्न जुळवायचं कसं ते मी बघते, आणि भूमीकडून कशा प्रकारे तुमच्यासाठी होकार मिळवायचा ना तेही सगळं मी बघते, तुम्ही अजिबात काळजी करू नका. त्यानंतर मग भूमी धावत धावत आकाशच्या रूममध्ये येते, म्हणते की काय रे काय झालं, बोलवलंस? तो म्हणतो की हे बघ हे काय. तेव्हा भूमी म्हणते की काय आहे हे, अरे हा तर भातुकलीचा सेट आहे. आकाश म्हणतो की तसं नाही गं, मला काही समजत नव्हतं ना म्हणून मी तुला बोलावलं, हे कोणी दिलं असेल, आणि हे बघ ना याच्यामध्ये खाली रशी उडी देखील होती. तेव्हा आता भूमी म्हणते की थांब, तू इतका विचार करू नकोस. भूमी आता आकाशच्या हातामध्ये चॉकलेट देते आणि म्हणते की हे घे, हे चॉकलेट खाऊन घ्या. म्हणजे कसं आहे ना, असं म्हणतात की चॉकलेट खाल्लं, गोड खाल्लं की बुद्धी अगदी शार्प होते, म्हणजे तुला पटकन आठवेल की नेमकं काय. आकाश चॉकलेट घेतो तितक्यात पुन्हा एकदा ते काम करणारे दादा येतात आणि म्हणतात की हे घ्या आकाश सर, पुन्हा एकदा काहीतरी गिफ्ट आले, कुरिअरवाला देऊन गेला. आता आकाश म्हणतो की कोण आहे हे सगळं, आणि तितक्यात तो डबा उघडतो तर त्यामध्ये आता एक फ्रेंडशिप बँड असतो आणि तो बँड पाहिल्यावरती आकाश तर खूपच खुश होतो आणि त्याच्या तोंडावर नाव येतं ते म्हणजे वेदांगी. भूमी आता बघतच राहते. भूमी म्हणते की वेदांगी कोण?
आकाश म्हणतो की अगं माझी मैत्रीण आहे ही, तुला सगळं सांगतो मी, मला तर माहिती आहे हे वेदूच आहे, हे फ्रेंडशिप बँड हे आमचंच आहे, खरंच माझ्या लक्षात येतं आहे. आणि त्यामध्ये एक चिठ्ठी लिहिलेली असते की मला भेटायचं असेल तर लवकर खाली ये, काही नखरे न करता. आता ती चिठ्ठी तो वाचतो आणि खूपच खुश होतो, म्हणतो की वेदू मला भेटायला आली. आता भूमी हे सगळं आश्चर्याने बघतच असते आणि त्याच वेळेला आकाश म्हणतो की हे बघ, मी बोललो ना तुला, हीच असणार आहे, वेदूच आहे ही. असं म्हणून तो म्हणतो की चल ना भूमी, प्लीज मला लवकर खाली घेऊन चल. आणि आता भूमी म्हणते की ठीक आहे चल जाऊया. तर इथे वेदांगी नावाच्या नवीन पात्राची आता एंट्री झालेली असते आणि ती महाजनांच्या बंगल्यामध्ये शिरलेली असते. आकाश खुश झालेला असतो आणि म्हणतो की चल ना भूमी, आपण जाऊया का? भूमी म्हणते की हो चालेल आकाश, चल मी तुला मदत करते ये. आकाश आता धडपड करत करत तिथून उतरतो आणि चालायला बघत असतो. भूमी म्हणते की आकाश सावकाश, थोडा हळूहळू, अरे किती वेळ लागेल आपल्याला जायला, जरा हळू, असं म्हणून ती त्याला घेऊन जात असते. नंतर आता तिथे वेदांगी आल्याबरोबर लपलेली असते. आकाश बाहेर येतो आणि म्हणतो की वेदांगी कुठे आहेस तू, मला माहिती आहे ती तूच आहेस, आता लपत बसू नकोस, लवकर पुढे ये. नंतर वेदांगी ही म्हणते की आकाश महाजन असा आवाज त्याला येतो आणि तिथून वेदांगी ही लपून बसलेली असते. तिथून ती हळूहळू बाहेर येते आणि बाहेर आल्याबरोबर आता आकाशला तिची चाहूल लागलेली असते. ती चालत चालत बाहेर येते. तिच्या हातामध्ये एक सूटकेस देखील असते. भूमी लांबूनच आता ते सगळं बघत असते. भूमीला देखील विचार पडतो की ही नेमकी कोण. फायनली वेदांगी रिव्हील झालेली असते आणि ती आकाशच्या समोर येते. आकाशला ती स्टॅच्यू असं म्हणते. आकाश आता ज्या पोझिशनमध्ये आहे तिथेच तो उभा राहतो आणि गालातल्या गालात तो हसत असतो. ती म्हणते की काय मिस्टर आकाश, किती दिवसांनी भेटताय मला, काही भेटाल की नाही मला? तेव्हा आता आकाश म्हणतो की अगं तू तर मला स्टॅच्यू केलंस ना, तर मग मी तुला भेटणार तरी कसा? ती म्हणते की काय आला मोठा शहाणा, आणि असं म्हणून त्याचे केस वगैरे उडवू लागते, केसांवरनं हात फिरवते आणि त्याचे घालगुच्चे घेते. आणि आकाश आता दातातल्या दातातच बोलत असतो की अगं सोड ना लवकर, स्टॅच्यू तर सोडून दे, इतक्या वर्षांनी भेटतेस. तेव्हा ती म्हणते की अच्छा, म्हणजे मला अगोदर अर्धा अर्धा तास असाच उभा करायचास आणि नको नको ते त्रास द्यायचास मला तू, आणि आता मला सांगतोयस की लगेच स्टॅच्यू ओव्हर करायला, अच्छा असं आहे का, थांब आता मी तर ना तुझी स्टॅच्यू ओव्हरच करणार नाही. आणि त्याच वेळेला आता वेदांगी म्हणते की इतक्या वर्षांनी भेटतोयस आणि नीट माझ्याशी बोलतही नाहीयेस. आकाश म्हणतो की अगं तू डोक्यावर पडलीयस का, तू स्टॅच्यू के सोडलंच नाहीस तर मग मी कसं बोलणार आहे तुझ्याशी. तेव्हा आता ती स्टॅच्यू रिव्हील करायची विसरते आणि आकाशला मिठी मारते. आकाश म्हणतो की अगं स्टॅच्यू तर ओव्हर कर. ती ओव्हर म्हणते तेव्हा आकाश आता तिला घट्ट मिठी मारतो. हे सगळं भूमी बघत असते आणि भूमीला हे सगळं बघत असताना खूपच मात्र जेलस होत असतं. त्या दोघांचं बॉन्डिंग पाहिल्यावर भूमीला वेगळंच काही वाटत असतं. आकाश म्हणतो की किती वर्षांनी भेटतेस अगं आणि अजूनही आहेस तशीच आहेस हा तू.
तेव्हा ती म्हणते की बघ, काही चेंज नाही झाला ना, उलट मी अजून वेगळी दिसते ना, छान दिसते ना. तेव्हा तो म्हणतो की मी त्या अर्थाने नाही म्हणते, तू अजूनही इमॅच्युअरच आहेस असंच म्हणायचं आहे मला. तेव्हा ती हसायला लागते आणि म्हणते की काय यार आकाश. आकाश म्हणतो की खरंच तू तशीच्या तशी आहेस, मास्टरपीस आहेस तू, असं म्हणून तो तिचं कौतुक करायला लागतो. आणि नंतर ती म्हणते की अच्छा, म्हणजे मी मास्टरपीस मला त्या अर्थाने म्हणतोयस का तू? तेव्हा ती म्हणते की थांब, तुला ना आता फटकेच देते. आता ती त्याला फटके द्यायला लागते आणि म्हणते की अच्छा, असा बोलणार आहेस का तू मला आता? आकाश म्हणतो की अगं मला लागलं आहे, जरा सांभाळून, हे बघ माझे पाय कसे आहेत ते. तेव्हा ती म्हणते की ओ सॉरी, ठीक आहे. आणि नंतर आकाश म्हणतो की मगाशी तू मला ज्या गोष्टी पाठवल्यास ना त्यावरून मला जरासा अंदाज आलाच होता की तू असशील, पण ह्या फ्रेंडशिप बँडला बघून मी कन्फर्म झालो की ही माझी वेदूच आहे. तेव्हा भूमीला हे बघताना आश्चर्यच होत असतं, तिच्या डोळ्याचे हावभाव अगदी बदलत असतात. ती म्हणते की हो, हे फ्रेंडशिप बँड मी अगदी जितके वर्ष इथे नव्हती तितके वर्ष अमेरिकेत जपून ठेवले होते आणि ते जपून ठेवल्यावर मला तुझी खूप आठवण यायची. I missed you so much Akash यार, असं म्हणून ती त्याला मिठी मारते. आणि आकाश म्हणतो की हो, मलाही तुझी खूप आठवण यायची. खरं तर हे फ्रेंडशिप बँड माझ्याजवळ नव्हतं. ती म्हणते की हे सगळं मी जपून ठेवलं होतं आपल्या रिलेशनची एक आठवण म्हणून. किती लांब असला तरी तू माझ्यापासून अजिबातच लांब नव्हतास. तेव्हा आकाशला ती म्हणते की चल, आज आपल्या मैत्रीचं रिक्रिएशन म्हणून हे फ्रेंडशिप बँड तू मला पुन्हा बांधायचं आहेस, असं म्हणून आता ती फ्रेंडशिप बँड बांधायला देते आणि आकाशला म्हणते की चल, हे बँड आता तू मला बांध. आणि भूमी हे सगळं बघते. भूमीला त्यांची मैत्री पाहून फार हेवा वाटत असतो, तर एकीकडे जेलसी देखील होत असते. तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव आता सततचे बदलू लागलेले असतात. नंतर आता भूमी ही त्या दोघांना बघून आणखीनच चिडत असते. आकाशला ती म्हणते की हे बघ, तुझ्यासाठी मी अमेरिकन चॉकलेट आणलं आहे मिल्कवालं, तुला ते आवडतं ना म्हणूनच मला माहिती आहे, आणि हे काय नेहमीचं चॉकलेट, असं म्हणून ती भूमीने दिलेलं चॉकलेट बाजूला घेते आणि स्वतः चॉकलेट भरू लागते. आणि आकाश म्हणतो की दे, मी माझ्या हाताने खाऊ शकतो. ती म्हणते की आला मोठा शहाणा, चल तोंड उघड, असं म्हणून ती त्याला चॉकलेट खाऊ घालते. आणि हे सगळं पाहत असताना भूमीला राग येत असतो. भूमी मुद्दामच पाणी आणून त्यांना थांबवते आणि भूमी म्हणते की अरे ही तुझ्या पाहुण्या आहेत ना, उन्हातून आले असतील म्हणून. आकाश आणि वेदू हसायला लागतात आणि म्हणतात की पाहुण्या, अरे मी तर याच घरची आहे, तुम्हाला माहिती नाही आहे. आता ह्यांना पाहिल्यावरती पौर्णिमा म्हणायला लागते की अरे वा, कहाणी में ट्विस्ट, आता नवीन कोणतरी मुलगी. आकाश म्हणतो की अगं तुझी ओळख करून द्यायचीच राहिली ना, ही भूमी आहे, ही माझी मैत्रीण. आणि त्यानंतर मग आता हे ऐकल्यावरती वेदू म्हणायला लागते की मैत्रीण, मला तर वाटलं की माझ्यानंतर तुझी कोणतीच मैत्रीण होऊ शकत नाही. तेव्हा भूमी गप्प बसते. नंतर मानसी पौर्णिमा येतात. आकाश म्हणतो की ही बघ, ही मानसी अथर्वची बायको आणि ही पौर्णिमा अभिजितची बेटर हाफ. तेव्हा ती म्हणते की बेटर हाफ आणि बायको असं काय?
तेव्हा लगेच पौर्णिमा म्हणते की अगं काय ना, मी जरा मॉडर्न ना, फॅशनेट, म्हणूनच मी बेटर हाफ. त्याच वेळेला आता लगेच पुढे ती म्हणते की बरं जॉली कुठे आहे तुझी? हे बघ माझी आकाशची ए जॉली आहे, तुझं वी कुठे आहे? तेव्हा आकाश पटकन काहीतरी लपवू लागतो. ती म्हणते की नाही नाही, मला तुझा हात दाखव. आता लगेच ती हात दाखवून स्वतःच्या त्याच्या हातावर वी लिहिते आणि म्हणते की हे बघ, वेदूचं we initial रोज तुझ्या ना हातावर असलं पाहिजे. आणि भूमी म्हणते की चल आकाश, मी यांच्यासाठी काहीतरी खायला बनवते. आणि नंतर भूमी आता किचनमध्ये जाते. किचनमध्ये गेल्यावरती तिला पोहे बनवायचे असतात, पण मात्र पोहे भिजवलेलेच नसतात. आता भूमी म्हणायला लागते की काय हे भूमी, पोहे कोण भिजवणार? आणि ती पोहे भिजवायला घेते. तितक्यात मानसी येते. मानसी म्हणते की ताई काय झालं, काय बनवते आहेस? तेव्हा भूमी म्हणते की पोहे. मग आता लगेच मानसी म्हणते की चल मी तुला मदत करते. आणि ती वेदू छान आहे ना गं, आकाश भाऊजींची किती छान जुळतंय तुझं. तेव्हा ती म्हणायला लागते की तुझे आकाश भाऊजींना एक नंबरचे खोटारडे आहेत, मला तर सांगतात की तूच एक माझी जीवाभावाची मैत्रीण आहेस आणि ही नवीन आणि मैत्रीण कुठून आली, असं म्हणून भूमीला जेलस व्हायला होत असतं. हे सगळं मानसीला कळत असतं. मानसी म्हणते की ताई बोल ना काहीतरी, गप्प का आहेस? तेव्हा ती म्हणते की काय बोलणार मी आता, मला काही बोलायचं ते सुचत नाही. मानसीला कळलेलं असतं की इथे भूमी जेलस झालेली आहे. त्यानंतर भूमी ही रूममध्ये नसताना त्याला घेऊन वेदू येते आणि वेदू त्याला बेडवर बसवते. त्याच वेळेला आता बेडवर बसवल्यानंतर लगेच पुढे आकाश म्हणतो की तुला माहिती आहे ना ह्या सगळ्या गोष्टी आणि भूमीबद्दल तुला माहीत आहे का? तेव्हा वेदू म्हणते की हो, ती तुझी मैत्रीण नाही आहे हे मला माहिती आहे, ती तुझी बायको आहे बरोबर ना? हे ऐकल्यानंतर आकाशला धक्काच बसतो. आकाश म्हणतो की खरंच तुला हे सगळं कसं माहिती की ती माझी बायको आहे? तेव्हा ती म्हणते की मी आजूला इथे येण्यापूर्वी कॉल केला होता आणि आजूने मला सगळं काही खरं सांगितलं, म्हणजे इकडे आल्यावर पुढे काही प्रॉब्लेम व्हायला नको ना, म्हणूनच तिने मला सगळं काही खरं खरं सांगून टाकलं. आणि आकाश यार सॉरी, गेल्या सहा वर्षांमध्ये इतकं काही घडून गेलं, मी तुझ्यासोबत नव्हते, मला माफ कर. कान धरून माफी मागते. तेव्हा आकाश म्हणतो की अरे यार असं काय बोलतेस तू, तुझी मैत्री तर माझ्यासोबत आहे ना सततच, मग कशाला काळजी करतेस? आणि या सगळ्यामध्ये खरंच मी तुला खूप मिस केलं. तितक्यात आजी येते. आजीला आल्यावर ती मिठी मारते आणि पाया देखील पडते. आजी म्हणते की अरे वा वेदू, अमेरिकेत राहून पण आपल्या भारताचे संस्कार विसरली नाहीयेस बरं. तेव्हा ती म्हणते की हो आजी, मी काही विसरले नाही, ना इथले संस्कार, ना इथली माणसं, ना हे माझं घर. माहिती ना आम्ही किती इथे असायचो, दर शनिवार रविवार सुट्टी पडली की आली इकडे आणि किती मजा यायची तेव्हा. आम्हाला खाणापिणं कसलंच काही भान राहायचं नाही, खूप मजा करायचो आम्ही. आणि हे सगळं ऐकून आता आजी खुश होते. पुन्हा लहानपणीच्या आठवणी जाग्या होतात. आणि भूमी पोहे बनवत असताना तिला सततचे डोक्यामध्ये आईचे विचार आठवत असतात. आणि तितक्यात भानुशालीचा कॉल येतो. भानुशालीचा कॉल आल्यावर ती काही उचलत नाही, ती जेवण बनवत असते आणि एका बाजूला पोहे सुरू असतात. भूमी विचार करते की ह्यांचं काय असेल नेमकं.
तिला भानुशालीशी जराशीही बोलावंसं वाटत नसतं. तिच्या डोक्यात सततचे आईचेच बोलण्याचे विचार सुरू असतात. आणि इथे म मस्तपैकी वैदू आणि आकाशची गट्टी जमलेली असते, याचाही तिला खूपच जास्त राग येत असतो. आता पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की भानुशाली वकील भूमीला फोन करतात आणि म्हणतात की तुम्हाला सतत तिकडे महाजनांच्या घरी कशाला राहायला हवं आहे, तुम्ही आता तुमच्या घरी येऊ शकता ना, सततचं इतकं चोवीस तास तिथे वाहून घेणं गरजेचंच आहे का, असं हक्क देऊन ते तिला विचारतात. तेव्हा भूमी म्हणते की हो आहे गरजेचं मी इथे चोवीस तास राहणं आणि इथे स्वतःला या कामामध्ये वाहून घेणं, झोकून देणं, कारण काही झालं तरीही आकाशने माझ्या बाबांना बरं केलेलं आहे. स्वतःच्या पायावर बाबा उभे फक्त आकाशमुळे आहेत, म्हणूनच त्याच्यासाठी मला जे वाटेल ते मी करू शकते आणि हो कितीही तास इथे मी स्वतःला वाहून घेऊ शकते, अगदी माझं पूर्ण आयुष्य देखील, असं ती सरळ बोलून भानुशालीचा पत्ता कटच करून टाकते. आणि इथे दोघांचीही गट्टी सुरू असताना आजी सगळ्यांसमोर बोलून दाखवते की ह्या दोघांची इतकी मैत्री खोल आहे आणि इतकी मैत्री डीप आहे.